तर ओम साईराम मंडळी, परत एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. या चॅनलचं नाव आहे Superstar vlog. तर आज दिवस आहे चौथा, स्वर्ग सुखाचा प्रवासाचा दिवस चौथा. आणि आता आपण चाललो इकडनं पुढे आणि आपल्या भावांची सगळ्यांची तयारी चालू आहे. सगळ्या भावांची तयारी चालू आहे. निघतो आपण होलवरनं. हो संदीप मामा, साईराम. साईमय सकाळ. चाचू साईराम. साईराम बाय. साईराम साईराम इक्कीदा. चला मग चालायचा का? साईराम पिंटू भाऊ. पिंटू भाऊ बॅग घेऊन तयार आहे. चला साईराम. हो बरसान भाऊ साईराम. साईराम. हा गोदडीची घडी चालू आहे. साईराम मंडळी, आपण निघालोय दिवस चौथ्यासाठी. टाईम आहे सकाळ आणि पावसाने आपली हजेरी लावलेली आहे आणि पाठी माझे भाऊ लोक चालतात सगळे. साईराम. सगळे भाऊ लोक चालतात आपले. साईराम. काय मग संदीप भाऊ, आता पाऊस चालू झालेला आहे,
काय करणार, चालावं लागेल भावा.
चालावं लागणार. या स्वर्गसुखाच्या प्रवासामध्ये हा पहिला पाऊस, आनंदमय वातावरण, खूप मजा येते पावसात चालायला. पण शरीर जरा जड पडतं, त्यामुळे जरा होतो त्रास. पण काय नाही, पालखी पुढेच आहे, जाऊ पुढे आणि बघू आजचा स्वर्गसुखाचा प्रवास दिवस चौथा. ओम साईराम. साईराम.
अरे मा पुढे जावा, पुढे जावा, तुम्ही पुढे जावा, तुम्ही पुढे जावा, पुढे जावा, पुढे जावा.
साईराम. काय बोलणार पावसाच्या बद्दल आज?
जीतेंगा भाई, जीतेंगा.
आणि आपला प्रवीण भाई जिते.
प्रवीण भाई जीतेंगा.
आज चौथा दिवस. आता आम्ही खडगाच्या पुढे चाललो. चला, आज स्टॉप आहे खर्डीचा. पावसाचा आनंद घेतोय आणि श्रावणी पालखीमध्ये पाऊस तर पडणारच, तर पावसाची मजा तर घेतलीच पाहिजे आपल्याला. आणि सगळे आपले मित्रमंडळ आहेत ते बांधव.
थांबलोय वडापाव खायला आणि आजचा वडापाव आमच्या परिवीण नलावडे साहेबांकडनं, शाखा प्रमुख 32चे अध्यक्ष. बघू शकता तुम्ही. मला प्रशांत भाऊ पण जेव्हा खात आहे. संदीप मामा वडापाव.
ट्रॅफिक जाम आहे, नाश्ता तिकडे अडकलेला आहे.
नाश्ता इकडे अडकला, ट्रॅफिक जाम आहे म्हणून वडापाव खातोय. बघा, हा रस्त्यावरनं आपली पालखी चालते बघा. आणि तुम्ही बोलतात पदयात्रा करणं सोपं असतं ना, तर एकदा पदयात्रा करून बघा. हा रस्ता बघा. विकास भाऊ, साईराम. साईराम भाऊ.
साईराम साईराम बाबा.
रस्त्याबद्दल काय बोलाल भाऊ?
रस्ता खूप खराब आहे, आम्हाला चालायला खूप दिक्कत होत आहे. इथल्या सहकार्य लोकांनी आम्हाला सहकार्य करावे.
आणि आता सद्गुरूंची कृपामुळे चालतंय की नाही बरोबर?
सद्गुरूची कृपा आहे म्हणून आम्ही या रस्त्यावर चालत आहोत.
साईराम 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 बबलू बाय. लहान मुलं दर्शन घेताना गावातले. ओम साईराम दादा. साईराम.
साईराम.
तुम्ही काय बोलाल रस्त्याबद्दल?
रोड तर लई खराब आहे, त्यांना लवकर लवकर फक्त रोड बनवा, आपलं ते सरकारी आहे, बस, अजून काही नाही.
ओम साईराम.
ओम साईराम.
माया नाही खात बिस्किट, मायाला प्रेम पाहिजे फक्त. वाळू भावार्थी ओ वाळू तुझकर गुरुगौरा जय देव जय देव. हरिवंदन सुंदर मदनारी पंचांगन मनमोहन मुझे सुखारी षटकोटीचे बीज वाचे उचारी रघु टिळक नाम दासा अंतरी जय देव जय देव. आपण पोहोचलो आपल्या दुपारच्या होल्डवरती, जो की आहे विठ्ठल मंदिर. इकडे आपली कार उभी आहे आणि इकडे आपले मित्र परिवार झोपले. इकडे पालखी पांगावर. साईराम मंडळी, साईराम. दुपारचं आपलं जेवण, बाबांचा भंडारा, इकडे बाबांचा भंडारा. सागर भाऊसोबत. जय साईनाथ, जय साईनाथ भाऊ. जेवण चालू आहे. हो साईराम विकी बाय. भाऊने आत्ता फोन ठेवलाय, आत्ता आता फोनवर बिझी होते भाऊ आपले. भाऊ आता आत्ता फोन ठेवला ना भाऊनी, फोनवर बिझी होते आपले अध्यक्ष साहेब. जेवण वाढलं. तर साईराम मंडळी, आता आपला नाश्ता झालेला आहे. मी आणि सागर भाऊ निघालो आहे आपल्या दुपारच्या हॉल्टकडे, जो की इकडनं आहे 12 किलोमीटरचा. इकडे जाऊन जेवण करू आणि त्याच्यानंतरचा जो रात्रीचा होल्ड आहे तो आहे 14 किलोमीटरचा. म्हणजे आज नाही नाही बोलून आता 26 किलोमीटर आपल्याला चालायचं आहे. राकेश पण आला पाठवून. आता आम्ही चालतोय. खूप लंबा रूट आहे. रात्री आज पण रात्र होणार. तब्येत बरी नसल्यामुळे कदाचित आज पण भजन होणार नाही, पण आपण प्रयत्न करू भजन करायचा. पण आता पहिले दुपारच्या होल्डला निघू. सागर भाऊ जय साईनाथ. राकेश भाऊ जय साईनाथ. सद्गुरू साईनाथ महाराज की जय.
माझ्या मुखामध्ये सदैव तुझे नाम असावे, माझ्या मुखामध्ये सदैव तुझे नाम असावे आणि येताना पदयात्रेत साईनाथा तुझ्या मोकळी वाट दिसावे, मोकळी वाट दिसावे. बोल सद्गुरू साईनाथ महाराज की
जय.
तर जेवढे माझे ड्रायव्हर भाऊ लोक आहेत त्यांना मी विनंती करतो की जिथे कुठे तुम्हाला साई पालखी दिसेल ना, मी मागच्या वर्षी पण विनंती केलेली, यावर्षी पण विनंती करतो, जिथे कुठे तुम्हाला साई पालखी दिसेल तिकडे तुमच्या गाड्या स्लो करा, जेणेकरून तुमच्याही जीवाला धोका नाही होणार आणि पदयात्रा करणाऱ्या पदयात्रींच्या जीवाला सुद्धा धोका नाही होणार, त्याची काळजी घ्या. तर भेटूया नाश्त्याच्या होल्डला. ओम साईराम. तर साईराम मंडळी, आज पहिली निशाणी घेऊन मी आणि सागर भाऊ निघालो आहे. बाबांची पहिली निशाणी, आता आपण नाश्त्याच्या होल्डपर्यंत पहिली निशाणी घेऊन जाऊ. सागर भाऊ, तिसरा चौथा दिवस आणि आज पहिली निशाणी घेऊन चाललो, कसा वाटतं?
साईराम.
चौथा दिवस आपण पहिली निशाणी घेऊन चाललोय, नाश्त्याच्या होल्डपर्यंत कसं वाटतं?
बरं वाटतंय, चांगलं वाटतंय. स्वर्ग सुखाचा प्रवास, साईवारी करत राहा.
भाऊ खरं सांगतो, अक्षरशः पुढे पाऊस पडतोय, आपण रेनकोट घातलंय, पाऊस पडतोय पण थंडमय वातावरण, एकदम थंड. राकेश पण आहे सोबत. राकेश साईराम. आणि पुढे बघा व्ह्यू बघा, चांगला व्ह्यू आहे ना पुढे, वाव. ही सद्गुरू श्री साईनाथाची कृपा आहे, तेवढं चांगलं वातावरणमध्ये आपल्याला चालवतात आणि आपणही अशी ही साईवारी करत राहू. रस्ते थोडे तीन पोकली आमच्या सेवेला. साईराम. पाणी द्या, पाणी. चला मंडळी, परत एकदा पाऊस चालू झालेला आहे. सागर भाऊ, पिंटू भाऊ आणि संदीप भाऊ चालत आहे आणि आपले हनुमंताबाई साईराम, आपले तिघ भाऊ चालताय. पाऊस चालू झालेला आहे मामा. साईराम साईराम साईराम. संत
पायाचे चित्र झालेले आहेत.
पाय वाटलं. पाय बघा, रस्ता खराब होता म्हणून पाय जरा फोडं वगैरे आले. साईनाथ. साईराम मंडळी, आपण पोचलोय पीर गैबनशाह बाबा दर्गा, कलमगाव या ठिकाणी. आणि मुंबईवरून येणारी प्रत्येक पालखी या ठिकाणी थांबते. असे ही पीर गैबनशाह बाबाची दर्गा. साईराम सर.
कळम दर्गा.
साईराम. गाव योग्य आहे.
आज ये अपना कचरा घाट के नीचे.
लोक इकडे बसलेत या ठिकाणी. साईराम. अरे प्रवीण भाऊ, पोचले तुम्ही? साईराम.
क्षणभर विश्रांतीसाठी वडापाव खाल्ला आणि भाऊ आपली आज सेवा करताय. भाऊ पाणी पाजता आपल्याला आज. साईराम.
चांगली आमची.
हो साईराम काके बाय.
अरे गरम वडा दे रहे हो.
हो काके बाय साईराम.
ठंडा वडा था ना वो, ठंडा था ना वडा.
तेरे को मैं गरम वाला दे रहा था ना.
अरे मैं बाय हूँ पर संदीप भाई नहीं खड़ा इसके लिए मैं वो लिया.
भाऊचं हॉटेल आहे. तर साईराम मंडळी, रात्रीचा प्रवास चालू आहे. आता वाजलेत 8 आणि आम्ही अजूनही चालतोय, कारण आजचा होल्ड थोडा लांब आहे. खाली बघून चालावं लागतं, आपण हनुमानी आहे, खड्डे गुड्डे आहेत म्हणून बघून चालावं लागतं. रस्ता थोडा खराब आहे ना, तुम्हाला मी बोललेलो. तर आता 8 वाजलेत, आता पोहोचू आम्ही थोड्या वेळात होल्डवर. होल्डवर जेवण वगैरे करू आणि पोरं सगळी दमलेली आहेत, तर त्यामुळे मला वाटतं कदाचित आजही भजन होणार नाही, त्यासाठी क्षमा असावी. आपल्यासोबत हनुमंताबाई मला वाचून चालतं, कारण इकडनं थोडं खडे आहेत ना, वाईट पट्टीवर चालणं म्हणजे एकदम समाधान. आणि सोबत तोच माझा ग्रुप जुनावाला, म्हणजे आमचे पिंटू भाऊ. पिंटू भाऊ साईराम.
साईराम.
रात्री चालतो आपण.
हे आमचे अध्यक्ष
आमचे अध्यक्ष, पालखीचे अध्यक्ष संदीप भाऊ गोविलकर. आणि सकाळी सकाळी 5 वाजता मला उठवतात आणि झोपून आरामात उठणार 6 वाजता.
हे सकाळी स्वतःच लेट उठतात आणि आम्हाला 5 वाजता उठवतो हा. अध्यक्ष आमचे काही लक्ष नाही ठेवत.
हा अध्यक्ष. आणि आमचे हे टरकाला हात दाखवून दाखवून हात दुखायला लागलाय. सागर भाऊ साईराम.
साईराम.
टरकला हात दाखवून दाखवून हात दुखायला लागला भाऊचा. बघा टरकला हात दाखवतो. हे समोरून गाड्या येतात ना, त्यांना आपण दिसत नाही, म्हणून त्यांना सांगावं लागतं. दुपारी मी जसं तुम्हाला बोललो की जशा पालख्या दिसणार तशी आपल्या गाडी स्लो करा, म्हणजे जेणेकरून पालखीवाल्यांना पण धोका नाही आणि तुम्हालाही नाही. तर साईराम, बोल सद्गुरू साईनाथ महाराज की जय.
नाथ महाराज
साईराम मंडळी, रात्रीच्या होल्डवर आलोय आणि मनाला आनंद भेटला. आणि आपल्यासोबत जॉईन आहे आपले विकी भाऊ. विकी भाऊ पण आलेत.
साईराम साईराम.
हा, आणि अज्जू भाऊ, अरे विजू भाऊ कुठे पळतोय? विजू भाऊ आपला बघितलं असेल तुम्ही पाचच्या वर्षीच्या ब्लॉगमध्ये, आतापर्यंत कव्हर नाही करू शकलं, पण तो आला फास्ट फास्ट आपल्यासाठी.
साईराम.
आपली स्पीड जरा पालखीसोबत राहायचं आहे ना, म्हणून थोडं फास्ट फास्ट चालत होतो.
हो,
म्हणून आज यावेळेस जास्त आपला पाठचा ग्रुप दिसणार नाही जो पाठच्या वर्षी बघितला. पण आपले विकी भाऊ, तुम्हाला सांगितलं होतं आपली पार्ले कंपनी, तर मला वाटतं उद्यापासून मी पण पार्ले कंपनीमध्ये जॉईंट होईल.
आता आम्ही दिसणार आहे.
तर बघू काय होतं. विकी भाऊ काय होतं, तुम्हाला वाटतं उद्यापासून मी पार्ले कंपनी जॉईन करेल?
नक्की.
होशील होशील नक्की होशील. पहिलं खाली बघ काय ते चिखल बिकल बघितलं दिसतंय काय?
होईल बोलतोय. चला मग मंडळी, भेटू आपण साई दर्शनात. ओम साईराम. पूजन चाले प्रतिवर्षी घरोघरी, पूजन चाले, जिकडे पावे तिकडे भक्त आनंदान डोले, जिकडे पावे तिकडे भक्त आनंदान डोले, जिकडे पावे तिकडे भक्त आनंदान डोले, जिकडे पावे तिकडे भक्त. जय घोष बोला जय घोष बोला मंगल मूर्ती. बुद्धी द्यावे तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया. नमो नमो तुझ श्री गणराया, नमो नमो तुझ श्री गणराया रे राया. बुद्धी द्यावे तुझे गुण गाया, बुद्धी द्यावे तुझे गुण गाया, बुद्धी द्यावे तुझे गुण गाया. बोल गणपती गजानन महाराज की, संत शिरोमणी साईनाथ महाराज की. मारने का पालकी में गर्दी है, धक्का मारने का बुक्का मारने का पालकी में गर्दी है. साई लीला की पालकी है, पालकी में साई लीला की पालकी है, पालकी में भक्तों की गर्दी है. साई लीला की पालकी है, पालकी में भक्तों की गर्दी है. साई लीला पालकी वाला, साऱ्या भक्तात भक्त निराला. साई लीला पालकी वाला, साऱ्या भक्तात भक्त निराला. मला साईचा लागलाय लळा, मला शिर्डीला घेऊन चला. मी साईला पालखीवाला, साऱ्या भक्तात भक्त निराला. मला साईचा लागलाय लळा, मला शिर्डीला घेऊन चला. मला शिर्डी जायचंय, मला शिर्डी जायचंय, साईला भेटाया. मला शिर्डी जायचंय, मला शिर्डी जायचंय, बाबांना भेटाया. मी साईला पालखीवाला, साऱ्या भक्तात भक्त निराला. मला साईचा लागलाय लळा, मला शिर्डीला घेऊन चला. मी साईला पालखीवाला, साऱ्या भक्तात मला शिर्डीला घेऊन चला, मला शिर्डीला.
साई नामाचा चिमटा मारा, हरी नामाचा लावा निखारा, त्याचा चमत्कार आठवा,
त्याचा चमत्कार आठवा, मला माझ्या साईला भेटवा, मला माझ्या साईला भेटवा, मला माझ्या साईला भेटवा. या रे चिलीमही पेटवा, या रे चिलीमही पेटवा, मला माझ्या साईला भेटवा, मला माझ्या साईला भेटवा, मला माझ्या साईला भेटवा. सद्गुरु साईनाथ महाराज की जय.